जितेंद्र आव्हाड विरुद्ध नजीब मुल्ला असा सामना ठाणेकर नागरिकांना सध्या बघायला मिळतो आहे आणि होळीच्या आधीच मोठ्या प्रमाणात शिमगा होत असतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. एकेकाळचे हे दोघंही मित्र आता एकमेकांच्या विरोधामध्ये उभे ठाकले आहेत. अभिजित पवार यांच्या प्रवेशाचं आता निमित्त झालं आहे. अभिजित पवार यांनी दोनच दिवसापूर्वी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर आता अठ्ठेचाळीस तास उलटतात न उलटतात तोच अभिजित पवार यांनी पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड हेच आपले नेते आहे असं सांगत पुन्हा एकदा आव्हाड यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. या सगळ्या संदर्भात पत्रकार परिषदांचा सिलसिला सध्या सुरू आहे. काल अभिजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. सध्या ठाण्याचं राजकारण हे अतिशय रसातळाला गेलेलं आहे आणि याला नजीब मुल्ला जबाबदार असल्याचा आरोप श्री जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. अभिजित पवार यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात आला होता. त्यांना ईडी आणि सी बी आयची धमकी दिली जात होती. जर तू या प्रकरणांमध्ये आतमध्ये गेलास तर दोन वर्ष बाहेर येणार नाही अशा प्रकारची धमकी त्याला दिली गेली. या धमक्या आणि दबाव एवढा होता की अभिजित पवार यांनी चक्क आत्महत्या केली असती असा आरोप देखील श्री आव्हाड यांनी केला आहे. या संदर्भात नजीब मुल्ला यांनी उत्तर देताना वास्तविक अभिजित पवार हे स्वतःच आले होते, त्यांनी येताना हेमंत वाणी यांना देखील तेच घेऊन आले असं यावेळेस श्री राष्ट्रवादीचे विद्यार्थी अध्यक्ष श्री वीरू वाघमारे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गेले दहा ते पंधरा दिवस अभिजित पवार आपल्या संपर्कात होते आणि त्यावेळेस त्यांनी आव्हाड यांच्यावर अनेक आरोप केले. या आरोपांचं रेकॉर्डिंग आपल्याकडे असल्याचं श्री वीरू वाघमारे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. त्याच पद्धतीने जमील शेख यांच्या हत्येच्या संदर्भात देखील अनेक प्रश्नचिन्ह श्री आव्हाड यांनी या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केले. नितीन ठाकरे या प्रामाणिक अधिकाऱ्याला पुन्हा एकदा तपास द्या आणि मग बघा काय काय बाहेर येतं ते, असं श्री आव्हाड यांनी म्हटलं होतं. न्यायालयाने आपल्याला जमील शेख प्रकरणामध्ये क्लीन चिट दिलेली आहे. यापुढे जर आव्हाड यांनी आपला उल्लेख खुनी म्हणून केला तर आपण आव्हाड यांना कोर्टामध्ये खेचू असा थेट इशारा श्री नजीब मुल्ला यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिला. त्याचप्रमाणे आव्हाड यांनी काय काय भ्रष्टाचार केले आहेत, आव्हाड यांनी काय काय आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये करून ठेवलं आहे, या सगळ्याचे पुरावे आपल्याकडे असल्याचं नजीब मुल्ला यांनी म्हटलं आहे. आव्हाड यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये राबोडीतून हिऱ्यांची तस्करी होत असल्याचं, सोन्याची तस्करी होत असल्याचं, त्याचप्रमाणे नजीब मुल्ला यांना कुठून कुठून फोन येत असल्याचं उल्लेख आपल्या पत्रकार परिषदेमध्ये केला होता. जर अशा पद्धतीने आव्हाड कमरेखालचे वार करणार असतील तर यापुढे त्यांचे सगळे प्रकारचे गैरव्यवहार आम्ही चव्हाट्यावर आणू, त्यांच्या सगळ्या गैरव्यवहारांची चौकशी करण्यासाठी मागणी करू, अशी देखील यावेळी श्री नजीब मुल्ला यांनी म्हटलं आहे.
कशाला घेता लोकांच्या शिव्या शाप? त्या दोन जमिनीच्या पोरी पोरी दिवस रात्र रडत असतात. त्याची बायको पाच पाच वेळा प्रार्थना करते, त्या प्रार्थनेत तर काय चांगल्या गोष्टी बाहेर पडतात? तिथं बद्दुवाच देईल ना. तरुण पोरी तरुण पोरी ती बाई विधवा झाली, त्या विधवेचे शाप तुम्हाला काय स्वर्गात घेऊन जाणार आहेत? मी स्वतः जाणार आहे देवेंद्र फडणवीसांकडे की थांबवा तुम्ही. तुम्ही जे म्हणता ना की संवाद झालाय, संवाद बंद झालाय विरोधी पक्षातला आणि सत्ताधारी पक्षातला, हे उदाहरण आहे की आम्ही का बोलायला घाबरतो, आम्ही का जात नाही? तुम्ही आम्हाला निधी देणार नाही, तुम्ही आमची कोंडी करणार, आमच्या माणसांना घाबरवणार. हे देवेंद्र फडणवीस करत नाही कधी.
तो ईडी मध्ये चौकशी असलेला कीर्ती केडिया कोण, ज्याच्या नावावर बंगला होता? काय संबंध तुमचा? ही पण चौकशी होणार. तुम्हाला फेसबुक लाईव्ह करायची आवड आहे ना, गोरगरिबांच्या घरांची, बिल्डिंगची, तुमच्या बंगल्याचा फेसबुक लाईव्ह होणार येऊन आणि याच्या आणि त्याच्यात अनधिकृत बांधकाम बाहेर निघणार. तुम्ही लोकांचे, तुम्ही आमदार म्हणून निवडून आले म्हणून लोकांना पाहिजे. तुम्ही म्हणतात पोरींची हाय लागेल, मला अल्ला गाव आहे. फक्त मोठे मिशा ठेवून मोठा जिगर येत नाही. बड़ी मुची से बड़ा जिगर आता नहीं है, बड़ा जिगर सच्चे दिल से होता है. आज सुखात झोपतो. तुम्ही जे खोटे आरोप करताय आणि खून मध्ये तुम्ही जे अडकवण्याचा प्रयत्न होता.
ठाणे शहरातील राजकीय वातावरण या पत्रकार परिषदांमुळे आता ढवळून निघत असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.